शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील आणि परिसरातल्या मुस्लिम बांधवांनी शनिवारी पवित्र बकरी ईद अर्थात ईद उल अझहा मोठ्या उत्साहात साजरी केली. स्टेशन रोडवरच्या ईदगाह मैदान इथं सकाळी सामूहिक नमाज पठण करण्यासाठी मोठ्या संख्येनं समाजबांधव जमले होते. यावेळी जागतिक शांततेसह देशातली एकता आणि अखंडता तसंच जातीय सलोखा कायम राहून येणारी सर्व संकटं दूर व्हावीत यासाठी दुवा करण्यात आली. नमाज पठण झाल्यानंतर सर्वांनी एकमेकांची गळाभेट घेत शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रशासनाच्या वतीनं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, पोलीस उपअधीक्षक समीर सिंह साळवे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे रवींद्र कळमकर, सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. मुस्लिम समाजात रमजान ईद बरोबरच बकरी ईद सण उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी ईदगाह मैदान इथं सामूहिक नमाज पठण केलं जातं. मोठ्या संख्येनं ईदगाह मैदान इथं मुस्लिम बांधव नमाज पठण करण्यासाठी जमले होते. मुफ्ती युसुफ मोमीन यांनी बयान तर नमाज पठण विक्रमनगर मस्जिदचे हाफिज हुझेफा इलियास मुल्ला यांनी केला. हजरत सय्यद मख्तूम वली दर्गा ट्रस्ट आणि ईदगाह ट्रस्ट यांच्या वतीनं नियोजन करण्यात आलं होतं. बादशाह बागवान आणि अहमद मुजावर यांनी आभार मानले. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनानं आवश्यक ती खबरदारी घेतली होती.